आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. किसनराव सोनुजी करनकाळ न्यु सिटी हायस्कूल येथे महिला मेळावा संपन्न. किसनराव सोनुजी करनकाळ न्यु सिटी हायस्कूल येथे पालक शिक्षक संघाच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त स्नेह मेळावा, हळदी कुंकू व तिळगुळ समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षक पालक मेळाव्याच्या प्रमुख वक्त्या महानगरपालिका तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, प्रमुख पाहुण्या सौ ललिताताई अग्रवाल, सौ कल्पनाताई अग्रवाल उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन न्यू सिटी हायस्कूलचे मुख्याध्यापक विलास हलकारे, उपमुख्याध्यापक सौ जया जोशी, सचिव सौ सीमा डोंगरे, कोषाध्यक्ष सौ सीमा जोशी, सहसचिव सौ वासंती दीक्षित, RD Patil आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सीमा जोशी यांनी केले. मान्यवरांचा परिचय मंजुषा कुलकर्णी यांनी केला. तसेच हेमलता दराडे यांनी आभार मानलेत. महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी उपस्थित पालकांना विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच डिजिटल युगामध्ये मोबाईलचे दुष्परिणाम व फायदे या संदर्भातही मार्गदर्शन केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जमलेलो आहोत त्याचा महत्त्वाचा जो हेतू आहे, संवादाच्या तारा जुळणं आज इथला हेतू आहे. संवादाच्या तारा जुळणं आज इथला हेतू आहे. स्नेहमिलन तिळागुळाचं एक हे निमित्त आहे. गुळाचा गोडवा तिळाचा स्नेह नाही नुसता कणभर. गुळाचा गोडवा तिळाचा स्नेह नाही नुसता कणभर. रोजच्या धावपळीत विसावा थोडा विरंगुळा क्षणभर. बोलू थोडं सगळीशी, करू विचारांचं आदानप्रदान. बोलू थोडं सगळीशी, करू विचारांचं आदानप्रदान. इथून घरी जाताना मनात न्या विचारांचं वाण. चालू आपल्या मुलांसोबत जशी असेल त्याची गती. चालू आपल्या मुलांसोबत जशी असेल त्याची गती, त्यातूनच साधू घर, संसार, शाळा आणि समाजाची प्रगती. प्रश्नांचे अनेक विळखे आहेत गळ्याभोवती. प्रश्नांचे विळखे अनेक आहेत गळ्याभोवती. सोडवूया थोडं थोडं स्थिर आणि शांत चित्ती. आज या निमित्तानं तुम्ही जे आलेले आहात, फक्त तिळगुळ घेणे, लाडू घेणं किंवा वाण घेणे असं नव्हे, तर अनेक संघर्ष करून इथपर्यंत पोहोचलेले व्यासपीठावर आलेल्या या भगिनी आहेत. अनेक प्रश्न आपल्या मनात आहेत आणि या सगळ्या प्रश्नांचा मागोवा घेण्यासाठी आपण पालक शिक्षक संघातर्फे मागच्या महिन्यामध्ये आदर्श पालकत्व या विषयावर डॉक्टर कावेरी जोशी यांचं मनोगत ठेवलेलं होतं. पालक शिक्षक संघाच्या या स्थापनेचा हेतूच मुळात संवादासाठी आहे. हा नुकताच एक पालक मेळावा नाही तर आपल्याला या ठिकाणी संवाद साधायचा आहे. आपल्या मुलांचे अनेक प्रश्न मनामध्ये आहेत, मुलांच्या समस्या आहेत. शेअरिंग आणि केअरिंग कुठेतरी कमी झालं आहे का असा मनाला प्रश्न पडलो आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर कदाचित लगेच नाही मिळणार आपल्याला, त्याला खूप शोधावं लागणार आहे. पण तरी मला वाटतं हा एक छोटासा आपला छोटासा खरीचा प्रयत्न की या निमित्तानं आज आपल्या धुळे शहराच्या मनपा आयुक्त आदरणीय अमिता ताईजी या ठिकाणी उपस्थित आहेत.
मारू देत नाही कुणी, म्हणजे कसं काय मारलं. मुलं पण एवढी ॲडव्हान्स, म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 1 जानेवारी 25 पासून जन्माला येणारी मुलं जेन अल्फा आहेत काय, नाही सॉरी, जेन बीटा आहेत. जेन बी अल्फा झाली, मिलेनियम जनरेशन झाली, त्याच्या आधीच्या जनरेशन जेन एक्स झाल्यात. या सगळ्या जनरेशनमध्ये, या सगळ्या जनरेशन आपण बघितल्या, आता आपण जेन बीटा पण बघू. यात झालेली स्थित्यंतरं जी आहेत ती आपण पालक म्हणून जेव्हा आपण विद्यार्थी होतो तेव्हापासून आपण सगळे बघतो आहोत. मुलांच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांना असं कोडं असतं की मुलगा ऐकत नाही, मुलगा अभ्यास करत नाही. कोरोनाच्या काळामध्ये ज्या मोबाईलला आपण बाजूला ठेवलं होतं तेच आपल्या शिक्षणाचं साधन होऊन गेलं. रिमोटली आपली मुलं आपण याच्या मुलांच्या हातात आपण मोबाईल दिले, मुलांनी अभ्यास पण केला. मुलं मोबाईलवर अभ्यास करूनच डॉक्टर इंजिनियर झाले. त्या मोबाईलमधनं काय घ्यायचं हे आपल्याला प्रत्येकाला माहिती, आपल्या आईनी प्रत्येकाला ते दिलेलं आहे की तुला हे वापरायचं आहे, ते किती काळासाठी वापरायचं आहे किंवा त्याच्यासाठीची जी काय आचारसंहिता आहे ती आचारसंहिता पण ठरवायचं काम आपल्या पालकांचंच आहे असं मला वाटतं. कारण जसा आपण आता बघतो की आपल्या मुलांच्या पण आधी जेव्हा लहान मुलं जन्माला आलेली मुलं पण किती म्हणजे ॲज if गर्भातनंच तर अभिमन्यूसारखं शिक्षण घेऊन येतात की काय कळत नाही. तो जेव्हा बाहेर येतो आणि त्याचा सेल्फी, त्याचा जो जेव्हा फोटो निघतो तेव्हा तो पोज देतो. तर इतकं हे म्हणजे इतकं शिक्षण मोबाईलच्या बाबतीत आपल्या मुलांना मिळालं, एक्सपोजर पण तितकंच आहे. पण हे सगळं करत असताना आपली मुलं असं म्हणता येईल की वन पासवर्ड हवे आहेत आपल्यापासून. म्हणजे त्या प्रत्येकाच्या मोबाईलला एक पासवर्ड आहे. आईच्या मोबाईलला पासवर्ड आहे, बाबाच्या मोबाईलला पासवर्ड आहे आणि मुलाच्या पण मोबाईलला पासवर्ड आहे. आणि आपल्या मुलाचं किंवा आपल्या मुलीचं त्या पासवर्डच्या आत काय काय चालू आहे आपल्याला माहीत नाही आहे. आत्ता एक मध्ये एक सकाळची एक सेरीज होती. आपण सगळ्या माता भगिनी आहात, आपल्या मुली आहेत, आपली मुलं आहेत. आपला मुलगा काय करतो किंवा आपली मुलगी काय करते हे बघायची जबाबदारी मात्र आपल्या प्रत्येकाची. आपण मुलाला मुलीला मोबाईल दिला हातामध्ये, मी स्पेसिफिकली एवढ्यावरच बोलणार आहे कारण माझा कन्सर्न तेवढाच आहे. मला आई म्हणून पण तीच काळजी वाटते, कारण माझा मुलगा आता 10वीत आहे, माझी मुलगी 7वीत आहे. माझा मुलगा शिकतो पंढरपूरमध्ये, तो आईपासून गेली 1.5 वर्ष बाजूला आहे. मी जेव्हा धुळ्यात बदलून आले तेव्हा त्याचं अर्ध वर्ष संपलं होतं नववीचं. त्याला इथं आणून शाळा दाखवल्या सगळ्या. म्हटलं तुला माझ्यासोबत राहायचं आहे आणि तुला बघायचं आहे काय करायचं आहे काय नाही. तो सगळीकडे फिरला तो आणि त्यांनी सांगितलं, त्याचं CBSE बोर्डचं स्कूल आहे. त्यांनी सांगितलं की आई, मी काही तुझ्याजवळ राहणार नाही, तुझीच निश्चिती नाही, तुझी बदली आज होते का एक महिन्यानी होते का अजून वर्षांनी होते, तू मला इन्सेक्युअर करू नको, मी तिथे बरा आहे, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी अभ्यास करेल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.